नमस्कार, मी संतोष पनाळे. महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील नागरिकांना ज्याची उत्सुकता होती ते जिल्हा परिषद अध्यक्षपदांचं आरक्षण जाहीर करण्यात आलं आहे. महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यातील अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर करण्यात आलं आहे. नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये काय आरक्षण पडलेलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ठाणे जो एकनाथरावजी शिंदे यांचा जिल्हा आहे, तिथं सर्वसाधारण महिला, पालघर अनुसूचित जमाती, रायगड सर्वसाधारण, रत्नागिरी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सिंधुदुर्ग सर्वसाधारण, नाशिक सर्वसाधारण, धुळे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, नंदुरबार अनुसूचित जमाती, जळगाव सर्वसाधारण, अहिल्यानगर अनुसूचित जमाती महिला, पुणे अजितदादा पवार यांचा जिल्हा, पुणे येथे सर्वसाधारण, सातारा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सांगली सर्वसाधारण महिला, सोलापूर नागरिकांचा मागास प्रवर्ग, कोल्हापूर सर्वसाधारण महिला, छत्रपती संभाजीनगर सर्वसाधारण, जालना नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, बीड अनुसूचित जाती महिला, हिंगोली अनुसूचित जाती, नांदेड नागरिकांचा मागास प्रवर्ग, धाराशिव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, लातूर सर्वसाधारण महिला, अमरावती सर्वसाधारण महिला, अकोला अनुसूचित जमाती महिला, परभणी अनुसूचित जाती, वाशिम अनुसूचित जमाती महिला, बुलढाणा सर्वसाधारण, यवतमाळ सर्वसाधारण, नागपूर देवेंद्रजी फडणवीस यांचा जिल्हा, नागपूर येथे नागरिकांचा मागास प्रवर्ग, वर्धा अनुसूचित जाती, भंडारा नागरिकांचा मागास प्रवर्ग, गोंदिया सर्वसाधारण महिला, चंद्रपूर अनुसूचित जाती महिला, गडचिरोली सर्वसाधारण महिला. आता यामध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण आहे तिथं महिला असतील, पुरुष असतील, ते कोणत्याही जातीचे असतील, कोणत्याही जमातीचे असतील, त्यांना या अध्यक्षपदासाठी उभं राहता येतं.
आणि जिथं नागरिकांचा मागास प्रवर्ग असं नुसतं म्हटलं आहे, तिथं OBC समाजातील महिला असतील किंवा पुरुष असतील, कोणालाही तिथं उभं राहता येतं आहे. परंतु जिथं नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला असं म्हटलेलं आहे, तिथं फक्त महिलांनाच उमेदवार म्हणून उभं राहता येतं आहे. बाकी सर्वसाधारणमध्ये कोणीही उभं राहू शकतं, कोणत्याही जाती जमातीचं उभं राहू शकतं, पण सर्वसाधारण महिला म्हटल्यानंतर तिथं फक्त कोणत्याही जातीची जमातीची महिलाच उभी राहू शकते. अशा पद्धतीनं महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यातील जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर करण्यात आलं आहे. धन्यवाद.